नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आरोग्य आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, जेवताना आपण काही चुका करतो आणि ते चुका करतो म्हणूनच आपलं वजन वाढतं. तर मंडळी, यासाठीच आज एक नवीन माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचणार आहोत. मंडळी, यामध्ये जेवण करणं हे आपल्या रोजच्या दिनक्रमातील एक अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. पण बऱ्याचदा असं होतं की आपण इतर सगळ्या कामासाठी वेळ काढतो पण जेवणासाठी वेळ काढत नाही, आपल्याला जमत नाही. कुठल्या तरी कामाची गडबड असते, कुठेतरी तातडीने जायचं असतं, ज्यामुळे मग घाईघाईने आपण जेवण करतो, एक एक घास कसाबसा चावून खातो आणि नेमकं इथेच चुकतं आणि त्यामुळेच मग कित्येक आजार डोकं वर काढतात. एवढंच नाही तर त्यामुळे वजनही वाढतं. हे सगळं टाळायचं असेल तर जेवण करताना हे तीन यस लक्षात ठेवायला हवे. ते नेमके कोणते ते आता पाहूयात. मंडळी, आहार तज्ज्ञांनी सांगितलेल्या काही गोष्टी म्हणजे एका जागी शांतपणे बसून जेवा. अनेक जणांना काम करताना उभ्या उभ्या जेवण करण्याची सवय असते, धावपळत कसं बसं जेवतात, यामुळे अन्न व्यवस्थित चावलं न जातं, ते तसंच पोटात जातं, ज्यामुळे नीट पचन होत नाही आणि पचन नीट नाही झालं तर वजनही वाढत जातं. दुसरी गोष्ट म्हणजे जेवण हे नेहमी शांतपणे केले पाहिजे. पण हल्ली आपण जेवण करताना काय जेवतो आहोत ते बघताही नाही, कारण आपले डोळे मोबाईलच्या स्क्रीनवर खेळलेले असतात. ताटात काय आहे हे पाहण्यापेक्षा मोबाईलवर काय आहे यावर आपली नजर जास्त जाते. तिसरी गोष्ट म्हणजे प्रत्येक घास शांततेने चावा. मंडळी, अजिबात घाई करू नका. एक एक घास व्यवस्थित चावून घेणे केल्यास अन्नपचन चयापचय चांगली होते. तर मंडळी, तुमचं जर वजन खरंच तुम्हाला कमी करायचं असेल किंवा तुम्हाला जर वजन कमी जा मोठं जास्त होऊन नसेल द्यायचं तर तुम्हाला हे नियम पाळता आले पाहिजे. जेवताना शांततेत जेवलं पाहिजे, मांडी घालून जेवलं पाहिजे, जेणेकरून तुमच्या जेवताना एक एक घास पचल्या जाईल आणि तुमचं वजन वाढणार नाही. तर मंडळी, ही होती वजन कमी करण्यासंदर्भातली एक छोटीशी माहिती. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.